श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 9 एप्रिल, वार मंगळवार आणि आज आलेला आहेत गुडिपाडवा. मराठी कॅलेंडरनुसार गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होते. तसेच चैत्र नवरात्रीचा हा पहिलाच दिवस मानला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुडिपाडवा हा मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा केला जातो. समृद्धीचे प्रतीक असलेली गुढी घराबाहेर उभी करतात आणि पूजा करून हा सण साजरा करतात. असं केल्याने आपल्या कुटुंबात सौभाग्य प्राप्त होते अशी धार्मिक मान्यता आहे. त्याचबरोबर या दिवशी अनेक उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. साक्षात माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होईल. जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन वर्षभर आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला विशेष महत्त्व दिलं जातं. दिवा हे तेजाचे, ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. ज्योतिषशास्त्राप्रमाणे दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानण्यात आलेले आहे आणि म्हणूनच आपण आपल्या देवघरामध्ये दररोज दिवा हे प्रज्वलित करत असतो. तर आपल्याला आज हा दिवा संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते त्यावेळेला आपल्याला हा दिवा लावायचा आहे. म्हणजे 6 ते 7:30 जो टाईम आहे या टायमिंगमध्ये आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. पहा, जर आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा आपल्याकडे स्थिर राहत नसेल, त्याचबरोबर बघा आपल्या हातातून जास्त पैसा खर्च होत असेल, आपल्या घरातून जास्त वायफळ खर्च होत असेल आणि यामुळे सतत आर्थिक अडचणी, गरिबी आणि दरिद्री आपल्या घरामध्ये असेल तर आपल्याला आज हा उपाय करायचा आहे. आजच्या दिवशी हा उपाय करायला विशेष महत्त्व दिलं जातं आणि हा उपाय फक्त आपण जेव्हा नवरात्रीचा प्रारंभ होतो, मग ही कोणतीही नवरात्र असो, जी मोठी नवरात्र असते ती आपण नेहमी साजरी करत असतो. त्याचबरोबर ही चैत्र नवरात्र आहे, तर कोणत्याही नवरात्रीचा जो पहिला दिवस असतो तर त्याच दिवशी हा उपाय जो आहे तर तो केला जातो. कारण बघा, आपण या दिवशी साक्षात माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि या दिवशी हा उपाय करायला विशेष महत्त्व आहे. यामुळे आपल्याला काय करायचं आहे, एक चौमुखी दिवा बनवायचा आहे.
चौमुखी म्हणजे ज्याला 4 मुख असतात असे तुम्हाला चौमुखी हा दिवा बनवायचा आणि यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे. तूप असेल तर आवर्जून तुम्ही तूपच घालण्याचा प्रयत्न करा. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेल घातल्यानंतर त्यामध्ये चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला 2 अखंड लवंग टाकायचे आहेत, ज्याला फुलं असतात अशा 2 अखंड लवंग तुम्हाला या दिव्यात टाकायच्या आहेत आणि हा दिवा तुम्हाला घेऊन लिंबाच्या झाडापाशी जायचा आहे. पहा, आज गुडिपाडवा आहे आणि या लिंबाच्या झाडाला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण गुढी आपण जी उभारतो तर त्या गुढीला लिंबाची पानं ही लावलीच जातात, त्याशिवाय गुढीचं महत्त्व हे पूर्ण होत नाही. म्हणून आजच्या दिवशी बघा साक्षात माता लक्ष्मी या लिंबाच्या झाडामध्ये वास करत असते. चैत्र महिन्याची नवरात्र सुरू होत आहे आणि म्हणून आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी, लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग मोकळे व्हावेत, पैशांच्या अडचणी दूर व्हाव्या यासाठी आपल्याला असा एक चौमुखी दिवा हा लिंबाच्या झाडाखाली लावायचा आहे. लिंबाचं झाड हे तुमच्या घरासमोर असेल, तुम्ही कुंडीत लावलेलं असेल किंवा तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे असेल तिथे हा दिवा तुम्हाला नेऊन लावायचा आहे. दोन्ही हात जोडून या वृक्षाला, या लिंबाच्या झाडाला तुम्हाला प्रार्थना करायची आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी. तर असा हा एक उपाय आपल्याला आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला दुसरा उपाय, जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती असेल, बघा प्रत्येक घरामध्ये अशी एक व्यक्ती असतेच, ती सतत चिडचिड करते, मारपीट करते किंवा काहीतरी नशा असेल, ड्रिंक करत असेल किंवा इतर काही नशा त्या व्यक्तीला असेल आणि यामुळे ती व्यक्ती पूर्णपणे वाया गेलेली असेल, तर आजच्या दिवशी तुम्ही त्या व्यक्तीसाठी हा एक उपाय नक्की करा. तुम्हाला काय करायचं आहे बघा, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्या कलशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे, 5 लवंगा तुम्हाला टाकायच्या आहेत. यानंतर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. या एक मुखी दिवा लावायचा आहे, जो आपण नेहमी देवांना लावतो तसा दिवा तुम्हाला लावायचा आहे, चौमुखी दिवा वगैरे बनवायचा नाही. यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आणि आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यासमोर हा कलश तुम्हाला ठेवायचा आहे. कलशाखाली तांदळाचा आसन द्या, त्यावरती हा कलश ठेवायचा, शेजारी तुम्हाला हा दिवा लावायचा, दिव्याला सुद्धा तुम्हाला तांदळाचा आसन द्यायचा आहे. जर देवघरामध्ये पहिलाच एखादा दिवा तुमचा प्रज्वलित असेल तर दुसरा दिवा तुम्हाला लावण्याची गरज नाही, तो दिवा सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. यानंतर त्या कलशाला हळदी कुंकू लावायचा, माता लक्ष्मीला हळदी कुंकू लावायचा आणि ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करत आहे त्या व्यक्तीसाठी तुम्हाला माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे. व्यसन असेल, चिडचिड करत असेल किंवा मारपीट करत असेल किंवा सतत आजारी असेल, ज्या पण अडचणी असेल ज्या व्यक्तीबद्दल, तर तसे तुम्हाला व्यक्त करायचे आहे आणि संपूर्ण दिवस तो कलश तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे.
यानंतर तुम्हाला काय करायचं आहे पहा, दुसऱ्या दिवशी आता उद्या बुधवार आहे तर उद्या तो कलश इथून उचलून घ्यायचा आहे आणि आपल्या घरामध्ये ठेवायचा आणि त्या कलशामधलं पाणी जे आहेत ना ते दररोज थोडं थोडं त्या व्यक्तीला पाजायचं आहे. मग ती व्यक्ती पीत जर नसेल तर तुम्ही चहामधून देऊ शकतात, जेवणामधून देऊ शकतात किंवा तुम्हाला जे शक्य होईल त्यातून तुम्हाला हे पाणी पूर्ण कलशभर पाणी त्या व्यक्तीला तुम्हाला पाजायचं आहे. एका दिवसामध्ये पाजा असं नाही, तुम्ही 3, 4, 5 दिवसामध्ये तुम्ही हे पाणी त्या व्यक्तीला पाजायचं आहे. यानंतर त्यामध्ये ज्या 5 लवंगा आहेत ना त्यासुद्धा तुम्हाला बारीक करून त्या व्यक्तीच्या जेवणामध्ये तुम्हाला द्यायच्या आहेत आणि तुम्ही साक्षात चमत्कार बघू शकता. ते व्यक्तीचे व्यसन असेल तर ते कमी झालेलं तुम्हाला दिसेल, चिडचिड करत असेल तर ती सुद्धा कमी होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय नक्की करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय जो आहे तर तो आपल्याला जीवनातील कष्ट दूर करण्यासाठी करायचा आहे. आता जीवनातील कष्ट दूर करण्यासाठी बघा, आपली एखादी इच्छा असेल, इच्छापूर्तीसाठी सुद्धा आपण कष्ट, प्रयत्न, मेहनत करत असतो. तर ते कष्ट असतील तर ते दूर होण्यासाठी किंवा इतर कुठले कष्ट तुमचे असेल तर ते कमी करण्यासाठी, ते दूर करण्यासाठी आणि तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला आज संध्याकाळी एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला 2 लवंगा आणि 2 अखंड वेलची जी आहेत तर ती टाकायची आहेत. आणि हा दिवा तुमच्या जवळ जिथे कुठे माता लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा इतर कुठल्या देवीचं मंदिर असेल तर तिथे हा दिवा तुम्हाला लावून यायचा आहे. या दिवशी हा उपाय केल्याने असं म्हटलं जातं की पहा, व्यक्तीच्या जीवनातील सर्व कष्ट, संकट हे दूर होऊन इच्छा पूर्ण होतात. तुम्हाला हे सगळे उपाय जे मी सांगितले तर ते शिवपुराणामध्ये सांगितलेले उपाय आहेत आणि तेच उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. त्याचबरोबर तुम्हाला आज संध्याकाळी एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा तुळशीपाशी सुद्धा लावायचा आहे, कारण तुळशीला सुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. चैत्र नवरात्रीचा पहिला दिवस आहे, यामुळे असा एक दिवा तुळशीपाशी नक्की लावा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.